Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बीडगावच्या इस्टुलवाडीमध्ये एक भयानक प्रकार घडलाय. लग्न समारंभात डीजेच्या तालावर कपडे काढून बेधुंद नाचणाऱ्यांना अडवणं दोन भावांना महागात पडलंय. त्यामधून झालेल्या भांडणात एका भावाचा जीव गेलाय तर दुसरा भाऊ गंभीर जखमी झालाय. खोपोली पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसरा आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 13 मेच्या रात्री बीडगावच्या आदिवासी वाडीत लग्न समारंभाच्या निमित्तानं हळदीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात बाळू मुकणे आणि प्रकाश पवार मद्यधुंद होऊन नाचत होते. नाचताना शर्ट काढून ते नाचायला लागले, म्हणून त्या आदिवासी वाडीतल्या विलास वाघमारे यांनी त्यांना अडवलं आणि तिथे मुली आणि महिला नाचत आहेत, त्यामुळे तुम्ही कपडे काढून नाचू नका असं सांगितलं. त्या गोष्टीचा मनात राग धरून बाळू मुकणे आणि प्रकाश पवार यांनी विलास वाघमारे याला मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा विलास वाघमारे याचा भाऊ अनंता वाघमारे हा भांडणं मिटवायला मध्ये पडला. तेवढ्यात प्रकाश पवार यानं बाजूला पडलेल्या भात शिजवायचा भला मोठा कलथा उचलला आणि विलास वाघमारे याच्या डोक्यात आणि हातावर मारला. तशी विलासच्या डोक्यात मोठी जखम झाली आणि तो रक्तबंबाळ होऊन बाजूला पडला. भांडणं मिटवायला आलेला विलासचा मोठा भाऊ अनंता त्याच्या छातीवर सुद्धा जोरदार उपटी टाकल्या. दरम्यान दोन्ही भावांना रिक्षानं खोपोलीत आणण्यात आलं, पण यात मोठा भाऊ अनंता वाघमारे हा रुग्णालयात पोहोचण्याच्या आधीच मृत पावला, तर विलास वाघमारे याच्या डोक्याला 6 टाके पडले. सदरील घटना खोपोली पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा आरोपी तिथून पसार झाले होते. पण त्या दोघांपैकी बाबू मधुकर मुकणे याला केळवली रेल्वे स्थानकात पोलिसांनी पकडलं. दुसरा आरोपी प्रकाश रमेश पवार हा काही मिळून आला नाही. त्याचा शोध खोपोली पोलीस युद्ध पातळीवर घेत आहेत.
13/5/2025 रोजी खोपोली पोलीस स्टेशन हद्दीतील बीड जांभरुण या गावातील आदिवासी वाडीच्या इथे एक लग्न समारंभानिमित्त हळदीचा कार्यक्रम होता. त्या हळदीच्या कार्यक्रमात रात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास हे याच्यातील गुन्ह्यातील जे आरोपी आहेत यांनी अंगातील शर्ट काढून नाचायला सुरुवात केली आणि ते तिथे महिला मुली हजर असल्याने याच्यातील फिर्यादी आणि त्यांचे मयत भाऊ यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की इथे महिला असल्यामुळे अंगातले कपडे काढून नाचू नका. त्याचा राग आरोपींना येऊन आरोपी बाळू मधुकर राणे याने फिर्यादीच्या याला लाथाबुक्क्यांनी मारलं आणि त्याच्या दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार आहे तिथे शेजारीच पडलेला त्या स्वयंपाकाचा जो उलथना असतो त्याला इकडे कलोता बोलतात, तर त्याच्याने फिर्यादीच्या डोक्यात मारलं आणि जे मयत आहे त्यांच्या छातीवर जोरात मारल्याने त्यांचा त्याच्यात मारहाणीत मृत्यू झाला आहे. याच्यातील जो आरोपी आहे बाळू मधुकर मुकणे याला गुन्हा झाल्यानंतर पळून जात असताना केळवली पोलीस स्टेशनमधून ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. आणि दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार हा सध्या फरार असून त्याचा शोध चालू आहे. त्याचा शोध घेऊन पुढील योग्य ती कार्यवाही करीत आहोत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.